nanded जिल्ह्यातील कंधार नगरपरिषदेत झालेला हा निकाल केवळ राजकीय बदल नाही, तर एका वंचित समाजाच्या दीर्घ प्रतीक्षेची नोंद आहे. पिढ्यानपिढ्या मतदान करणारा पण निर्णय प्रक्रियेपासून दूर राहिलेला वैदू समाज आज पहिल्यांदा नगर परिषदेच्या दालनात पोहोचलेला आहे. जल्लोष नाही, घोषणा नाही, पण आता आमचा माणूस तिथे आहे ही भावना या वस्तीत शांतपणे उमटताना दिसते.
आता आम्ही सगळे एक यावर्षी नगरसेवक म्हणून आम्ही एक जुटीनं एक मतानं आम्ही आमच्या पोराला आणले निवडून.
आमच्या गरीबाला एकदा निवडून आले कोणी काम देईना गेले तर आमच्यातलेच एखादा माणूस निवडून आले आमच्याकडे डोळे उघडून बघा म्हणून आम्ही हे प्रश्न केले.
एक वैदू समाजाच्या गरीब माणसाला आणा म्हणून अपेक्षा मोठं होतं. आम्ही समजा मिळून एकत्र येऊन आमच्या नगरसेवकाला निवडून दिलेले आहेत.
मी मी जिंकलो म्हणजे असं नाही की मी जिंकलो, मी जिंकलो याचा अर्थ असा आहे की माझा समाज जिंकलाय, कारण तो माझ्यासाठी आज एकत्र येऊन मला सपोर्ट करून मला निवडून दिलाय.
औषधी वनस्पती आणि लोकवैद्यकावर अवलंबून असलेला हा समाज वैद्यकीय सुविधा वाढल्यानंतर आपला पारंपरिक व्यवसाय गमावून बसला. शेती नाही, स्थिर उत्पन्न नाही, त्यामुळे रोजच्या हाताला मिळेल त्या कामावरच उदरनिर्वाह चालतो.
पहिल्या लोक काय करत गेले आमचे दा बापदाद्यापासून औषध ऐकत गेले. हो, सुसाने वैद म्हणून औषध औषध म्हणजे तुंबडी काढायचं, नासरू काढायचं.
कमराचं औषध, वाताचे औषध, कानाचे औषध असं विकत होतो आम्ही. ते गेजेकरणाचं औषध, गुडघे दुखायचे औषध, असं वात मुळव्याध असं औषध देत होते आम्ही. ते दवाखाने निघाल्यामुळं आमचे औषधे विकायचे बंद पडले.
आता आमचं महिला आता कानातले बिनातले विकते, का केसावरचे भांडे बिंडे विकते. आता गावागावांना जावं लागते आम्हाला, सं सकाळी सकाळी उठल्याबरोबर जावं लागते, लेकराला तसं सोडून जावं लागते. पहिलेचं जुनं माणसं आता औषध ते विकणारं माणसं आता तेवढं नॉलेज नाहीत. आता दवाखाना झालेत मोठे मोठे, आता ते विकणार आता कमी झालेत फार. आता माहिती बी नाही, आता या पिढीमध्ये आता माहितीच नाही कोणाला का औषधी हे होते काय. आम्ही डबे चाळण्या सीझनमध्ये आल्यावर कुल्फीचा धंदा, सीझन ते लक्ष्मीचा धंदा, लक्ष्म्या बनवतो आम्ही मोठे मोठे सीझनमध्ये.
वाड माय, बुरगंड होईल माय, बाकर वाडे माय, आशीर्वाद लागले माय, पिंटियाची आई, धन्याची आई, बाकर वाढ असं म्हणत जा आम्ही. एवढं कुटकं वाढलं ते असे करत जाय. आता कोण वाढाले? अगं तुला काय झाले, धंदा कटायच की, काम कर की, शेतात जाय की, तुला कुटकं कोण वाढते असं म्हणाले. संडासला जागा नको आम्हाला, संडास बांधायला व्यवस्था नको. बक्कळ कलेक्टर केले आम्ही, पण आमच्याकडे डोळे उघडून कोणीच बघाय नाही आतापर्यंत. पैसे द्यायचे आणि मत विकत घ्यायचे, त्याने बसायचे घरामध्ये आईस आमच्या जीवावर. गरीबाला कोण बघला आतापर्यंत? कोणीच बघाय नाही आम्हाला. नाली बघा वास उठून गेले आमचे.
आमचा घरा बघा रोड नाही बरोबर, पाणी म्हणलं तर टायमाला सोडत नाही. आज सोडतो मा पाणी म्हणलं तर उद्या अकराला रात्री सोडाले. आम्ही दिवसभर बडका तिंडा कुटके कुटकेला, मग रात्री झोपाव की पाणी भराव, हे परेशानी म्हणून आम्ही काय एकत्र केले. आता गरीब राहू श्रीमंती राहू, आपल्या जीवाला मुलगा येऊ, सरकार काय योजना काढू की म्हणून आम्ही डोळे झाकून आमचा आमचा माणसाला आणले.
शिक्षण सहावी सातवीपर्यंत थांबतं, पुढे मुलं आईवडिलांना हातभार लावायला बाहेर पडतात. हे वास्तव कंधारमधील वैदू समाजाचं आजचं चित्र सांगतं.
आता आम्हाला लेकराला शिकवा म्हणजे आता कुठून शिकवा? हो, गावागावा फिरत गेले, इथं उतरले तिथं उतरले की तिथं चोरांची, हो कुठं चोर झाले. आम्हाला म्हणायचं की हे झोपडेवाले हेच चोर केलेले आहेत.
आता काही नोकरी आता असंच म्हणतात की आता हे वैदू समाजले कुठले आहेत, उत्तर प्रदेश जा- जातीचे आहेत, असलं तर करावं काय. आम्हाला मोठं शंकेच नाही, कोणी विचार करत नाहीत आमच्या लोकाला. दुसरे नॉलेज देणे गेले तर वैदू समाजचे आहेत म्हणून आता पुढे बी आता माहिती नाही कोणाला वैदू समाजचे आहेत असं करतात काम, असं बटके बटके विणतात, काही व्यवसाय करतात, त्यांना काय नॉलेज नाही मो- समोर.
या पार्श्वभूमीवर दिलीप संताराम देशमुख यांचा नगरसेवक म्हणून निवडून येणं महत्त्वाचं ठरतं.
समाजामध्ये आता एक होण्याचं कारण काय म्हणजे काहीच नाही. टोटल आमची तरुण पिढी, जी आमची तरुण पिढी आहे त्यांच्या अंगामध्ये एवढा जल्लोष आहे, म्हणजे अंगामध्ये एवढी अग्नी आहे की आज आपण एकत्र व्हायलाच पाहिजे. ही त्यांची स्वतःची इच्छा आहे की ते डायरेक्ट मला म्हणायचे, अण्णा दिलीप अण्णा तुम्ही काही करा, तुम्ही इलेक्शनला बसा, कोणी कुठल्या पक्षाने तुम्हाला तिकीट देऊ नाही देऊ, आम्ही तुम्हाला शंभर टक्के वोट करणार म्हणजे करणार. हे त्यांचा आधीपासूनचा कॉन्फिडन्स आहे. त्याच्यामुळे माझ्या अंगी म्हणजे ते त्यांना बघून माझ्या अंगीमध्ये कॉन्फिडन्स आला आहे. टोटल वार्ड दोन मध्ये बघा सतराशे एकोणसाठ मतदान आहेत, म्हणजे सतराशे एकोणसाठ मतदान झालेत. टोटल तेवीसशे पंधरा काहीतरी आहेत. टोटल सतराशे सोळा मतदान झाले आणि सतराशे एकोणसाठ मतदान झाले आणि त्याच्यामधून मला नऊशे सत्तर वोटिंग मला मिळाले. मी फक्त आपल्या समाजामध्ये जो प्रॉब्लेम येईल त्याच्यासाठी उभा आहे मी. आज माझा समाज आता शिक्षणापासून वंचित आहे, त्यांना अजून एज्युकेटेड नाहीत माझे पोरं. त्यांना एज्युकेट होण्यासाठी त्यांना मी शिक्षणाचा मार्ग सांगू शकतो की शिका शिका. आमच्या समाजामध्ये कसं आहे, लहानपणापासून त्यांना भटकती करणं त्यांच्या म्हणजे आपल्या वारीसमध्ये म्हणजे त्यांना म्हणजे विरासतमध्ये आलेलं आहे की त्यांना म्हणजे लहानपणापासून काम कर काम शिकवितात आमचे लोक की तुम्हाला कामच करावं लागणार, कामाशिवाय तुमचं पोट भरणार नाही. मग हे याच्या सवयीमुळे या हे शिक्षणापासून वंचित राहतात आणि कुठल्या ठिकाणी स्थायिक म्हणजे त्यांना कुठला व्यवसाय करायचा असेल तर हे दुसरीकडे जातात, स्थलांतर होतात. आणि याच कारणामुळे यांना शिक्षण कंप्लीट नाही आहे. म्हणजे कुठले शिक्षण म्हणजे कुठल्या ठिकाणी जाऊन त्यांना म्हणजे शिक्षण घ्यावं अशी त्यांची इच्छा असताना पण समजा शिकत नाहीत. त्याचं कारण एवढंच की त्यांना मेहनत करून पैसा कमवायचा आहे आणि शिक्षणावर त्यांना म्हणजे कुठलं म्हणजे जॉब भेटेल याची आशा बिलकुल नाही आहे. आणि त्यांना म्हणजे शिक्षणाचं महत्त्व अजून कोणी पटवून दिलं नाही अजून.
समाजाने पहिल्यांदा स्वतःचा प्रतिनिधी उभा केला आणि निवडून आणला. आता अपेक्षा मोठ्या आहेत, जबाबदारीही तितकीच आहे. हा विजय किती बदल घडवतो हे पुढचा काळ ठरवेल. पण कंधारमधील हा क्षण वैदू समाजासाठी नव्या प्रवासाची सुरुवात ठरतो.